शहादा तालुका कडकडीत बंद, आमदार चंद्रकांत रघुवंशीविरोधात तीव्र निषेध. शहादा प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas, दिनांक 12 जून 2025 रोजी संपूर्ण शहादा तालुका ठप्प झाला होता. कारण होतं आदिवासी समाजाच्या आत्मसन्मानाशी झालेला रोषदायक व्यवहार. आमदार चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांबाबत तीनपाट असा जातीय टिप्पणी करत अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप आदिवासी संघटनांनी केला. या पार्श्वभूमीवर समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबार तर्फे शहादा बंदची हाक देण्यात आली होती आणि या बंदला शहादा शहरासह संपूर्ण तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील सर्वच व्यापारी, दुकानदार, व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून आदिवासी बांधवांप्रती ऐक्य प्रकट केले. आदिवासी संघटनांनीही त्यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले आहेत. कायद्यासंबंधी मागण्या. बंद मागील प्रमुख मागणी होती की आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याविरोधात जाती अपमान करणाऱ्या वक्तव्याबद्दल ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर प्रकरणात पोलीस निष्क्रिय राहून आरोपींना अटक न करण्याचा निषेध नोंदवण्यात आला. आदिवासी समाजावर सातत्याने होणारे अन्याय, अत्याचार थांबवण्याची मागणी जोरात करण्यात आली. पोलीस बंदोबस्त आणि तणाव. बंद दरम्यान शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काही आंदोलनकर्त्यांना तात्पुरते ताब्यात घेतल्यावर परिस्थितीत तणाव निर्माण झाला. यानंतर हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव शहादा पोलीस ठाण्यासमोर एकत्र आले. आम्हालाही ताब्यात घ्या, अशी आक्रमक मागणी केली. मात्र मोठ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी इतर आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्यास नकार दिला. आंदोलनात सहभागी संघटना. या बंद व आंदोलनात विविध आदिवासी संघटनांनी सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये प्रमुखत बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी, भिलवंश ग्रुप शहादा, बिरसा ब्रिगेड या संघटनांनी सामाजिक एकतेचे दर्शन घडवत बंद यशस्वी केला.
मी रवींद्र उडवी. 12 जून आजच्या दिवशी शहादा बंदचं आवाहन आदिवासी संघटनेच्या मार्फत करण्यात आलं होतं आणि या दिवशी या ठिकाणी शहाद्यामध्ये शहादा शहरातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी शहादा कडकडीत बंद पाडून आदिवासी संघटनेच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व व्यापारी बंधूचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.